कोकणचे भाग्यविधाते शिवसेना नेते रामदासभाई कदम यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवासेना महिला आघाडी, तालुका मंडणगड व तमाम शिवसैनिक. राजकारणाचे पलीकडे भाई. कोकणचे नेते, शिवसेनेची मुलूख मैदान तोफ, विरोधकांचा आपल्या वाणीने समाचार घेणाऱ्या रामदासभाईंनी विधानसभेत कोकणचा आवाज बुलंद ठेवला. सर्वसामान्यांचा ढाण्या वाघ या लौकिकास साजेशी ठरणारी वाटचाल केली. बाळासाहेबांनी दिलेली हिंदुत्वाचे विचारधारेशी कधीही फारकत न घेता कोकणच्या विकासाचे ध्येय बाळगून त्यांनी केलेली वाटचाल जगाने कौतुकाने पाहिली. उत्तम वक्ते, आपले विचार मांडताना कोणासही न घाबरता विषय बोलण्यामुळे भाईंनी महाराष्ट्र गाजविला आहे. राज्याचे राजकारणात नाव व व्यक्तिमत्वास वेगळे वलय आहे. भाईंनी आज आपला राजकीय वारसा कर्तृत्ववान मुलगा योगेश कदम यांच्याकडे दिला आहे. निवृत्तीकडे जातो आहे असे ते म्हणत असले तरी आजही राजकारणात त्यांचे अस्तित्व नाकारण्याची चूक विरोधकही करीत नाहीत. वेगवान राजकीय घडामोडींवर लक्ष व प्रशासनावर असलेली पकड यामुळे राजकारणाचे बाहेर असतानाही कोकणचे विकासाचे प्रश्नावर ते काम करीत असतात. फुकट जाणारे कोयना अवजलाचे 3 TMC पाणी कोकणच्या शेतीचे कामी वापरात आणणे यासाठी ते पाठपुरावा करीत आहेत. नजीकच्या काळात त्यांच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. काजू बोंडापासून इथेनॉल निर्मितीसाठी ते सध्या प्रयत्नरत आहेत. राजकारणाचे पलीकडे भाई शेतात रमतात. कोकणात विविध प्रकारची लागवड यशस्वी होते हे दाखवण्यासाठी भाईंनी 75 हजाराहून झाडे लावली आहेत. दिलखुलासा, मनमिळाऊ प्रयत्नांना बळ देणारे भाई नातवंडांमध्ये तसेच मुक्या प्राण्यांमध्ये रमतात. घरातील माणसेही त्यांच्यावर भरभरून प्रेम करतात व मुके प्राणीही मालकावर जीवापाड प्रेम करतात. या सगळ्यांत रमणारे भाईंच्या व्यक्तिमत्वाचे विपरीत वाटते. कोकणातील तरुणांनी मुंबई, पुणे येथे नोकरी करण्यापेक्षा येथे उपलब्ध जमीन, पाणी व साधनांचा वापर करावा व प्रगती साधावी असे ते केवळ बोलून गप्प बसले नाहीत, तर विविध प्रयोग यशस्वी करून आदर्श घालून देत आहेत.